योगेश भाऊचं झालंय पेमेंट, पार्टी दिलेली आहे आपल्याला.
सरके दादू
चॅनलचं पेमेंट झालंय बरं का. हाय मंडळी, नमस्ते सगळ्यांचं.
चला दादा.
या जेवायला.
दादू ना
आम्ही जेवायला बसलो आता. रात्रीच्या जेवणाचा बेत चालू आहे. नाना, आई, मी, योगेश भाऊ इथं, पूजा आहे. पूजा
जे जेवायला शिंगोळ्याची आमटी केली आहे.
<laughs> शिंगोळ्याची आमटी नाही हो, काय केलंय बघा.
तरी याला पार्टी सुटायला लागली.
आता न्यायचं आणि डबा न्यायचं ते आधीच सांगा आईला.
माय कुठं खाते
हा, आईला नवा भाऊला, हां आपल्या फॅमिलीला सांगा हो. तर मंडळी जेवणाची तयारी झालेली आहे. घ्या, करा सुरुवात करा.
भाकर दे जेवायचं
इथं झिंग्याचं कालवण केलंय,
जेव.
जेवायचं
जेवायची देऊ का बाजरीची?
झिंगा बोंबील आणि अंड्याचं कालवण केलंय.
अजून ह्याच्यात देऊ का कांदा? होय, बरं मग ह्याच्यात देऊ का?
हे द्या एक. किती वाजले?
हां.
आणि मंडळी पार्टी कशाची माहिती आहे झिंग्याची? योगेश भाऊचं झालंय पेमेंट
सरके दादा
आणि त्याची पार्टी दिलेली आहे आपल्याला.
सरके दादू
चॅनलचं पेमेंट झालंय बरं का.
चला दादा.
पण पेमेंट तुम्हाला आता सांगणार नाही. उद्याच्याला एकटा जीव सदाशिव या चॅनलवर तुम्हाला त्याचा व्हिडिओ ऑफिशियल बघायला भेटेल सकाळनं उद्याच्याला.
तुला द्यायचा कांदा लिंबू?
खुश आहे का हो?
खुश आहे.
काय नाराज दिसताय तुम्ही, हसत बी नाही पण.
नाही हो, जरा दवाखान्यात गेल्यामुळं जरा आता आजारी असल्यामुळं.
असं आहे काय? बर.
काय देऊ?
एवढं नाही का भाकर?
पूजा जेवाय बोलव की आपल्या फॅमिलीला.
या जेवायला.
तेवढं आहे. मीठ टाका एका साईडवर टाका जरा.
मीठ लागतंय का तुम्हाला?
आई ग, घे की तुला कर चालू.
ठीक आहे, घेते ते. अजून एक आणखी कांदा चिरून ठेवून.
बस झाला.
बस का?
लिंबू चिरले का?
होय.
या जेवायला मित्रांनो.
दादा उठ. चला बाळा, वाढलंय की तुला हो.
तुम्ही म्हणताल इकडं कसं काय?
हम्म.
आईला घरी सोडलं आणि मनोज भाऊला दवाखान्यात नेलं, त्यांना इकडे घेऊन आलोय. त्यांना बी डोकं दुखतंय, चक्कर येते.
इथं येऊन स्वयंपाक केलेला दाखवा की आता. भाजी भाकरी.
आईला सलाईन लावलं होतं. केला का व्हिडिओ? नाही व्हिडिओ केलता का नाही दवाखान्यातला?
क्या सोडलाय की आज?
होय.
हम्म.
हे बघ, ही पण कडक भाकर आहे अशी.
आज पोहे खाल्लं बघा, थोडं बरं वाटलं म्हातारीला.
हम्म.
कडक केली ज्वारीची.
पोहे नका देत जाऊ.
नाही आज खाल्लं ते. ती म्हणली मला काय करू, तर म्हणली पोहे. किती एवढं एवढंच खाल्लं केलं तर.
ठीक आहे, तुम्हाला तिकडे बाहूकडे देऊ.
नाही खाल्लं शिरा पण.
ठीक आहे.
यश यशू चले बाळा. दादाला झोप लागली, दर्शन पण झोपलाय. जेवाय नको म्हणते ते, मग जेवले ते दोघं बी.
मी तिकडं खाल्ला होता चिवडा.
तसा का झोपलाय ते
सर की दादा.
त्याला अर्धी झोप लागली.
सर.
<laughs> हसतंय की.
पोरग? हातपाय धुलं, नटलं पोरी म्हणे, झोपलं.
हं.
हम्म तिथं रोजच असतं त्याचं नटायचं, गंध वगैरे
टिकला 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 लावून.
लय जोरात खेळाय तिथं.
हा तुमच्यासारखा टिकला लागतं नाही दादाला वाला.
तिथं हे तर काम नसतं. हो चंदन टिकला लावतो रोज.
मला अंड
तिकडं बस, पलीकडे बाजूला.
ये इथं बाळा या.
मला अंड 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 अंड
हो
आमटी नको का?
नग.
थोडी दे.
अंड्याची आमटी बी द्या ना, अंड बी द्या.
द्या पाहून.
तिखट खातो
हम्म.
नाही ते मग थोडंसं आपलं.
पण खाते ते आता पोरं तिखट सगळं. दर्शन ते मिठाचं तर बंदच झालं त्यांचं खायचं.
ही द्यायची का भाकर का ज्वारीची द्यायची?
हम्म.
ज्वारीची.
पांढरे द्या, पांढरी पांढरी भाकर.
पांढरी हो काय
पांढरी तिथं आहे, कडक आहे.
पूजा अगं बोलू
हम्म.
ला ला ला.
जेवायला फॅमिलीला आता.
या जेवायला.
बोलवले काय? निम जेवण होत आलं.
आणि तेव्हा मी उठून आलोय.
तर मंडळी आपली बातमी आधीच राहिली, पेमेंट झाले.
हम्म.
उद्याच्याला व्हिडिओ बघा विसरू नका बरं का, एकटा जीव सदाशिव या चॅनलवर सविस्तरपणे तुम्हाला दाखवण्यात येईल. हम्म चला मग
अंड फुटं नाही. मीठ
जेवण करा तुम्ही बी.
करा जेवण सगळ्यांनी.
मीठ मीठ
मी थोडं आनंदित आहे आणि थोडं दुःखात बी आहे.
हा मग आई आजारी असल्यामुळं नाराज आहे तुम्ही म्हणसाल तर.
अहो भाऊचं बस बरोबर तर आईचं ना, आईचं बरोबर तर भाऊचं, माझं तर कुठं लांबच राहते. मला पाच दिवस ॲडमिट व्हायला सांगितले वजन बांधायला, तर ते राहिलं माझं लांबच राहिलं कुठं.
हं.
लय अवघड म्हातार पण खरंच अवघड आहे अहो.
हम्म. वजन कशाचं बांधा सांगितलं? कमरेला
इथं दुखतंय,
मग कमरेला बेल्ट बांधायचा.
लचकलं तिथे एक्सरे काढला नाही मी.
लचक लचकलंय.
काय सांगितलं मग?
इथं गॅप असतो ते चिटकलं इथं हाड, इथनं इथं शिर दुखते अशी.
होय.
हम्म.
गोळ्या खाऊन जरा मला थोडं मला वाटतंय बरं का विसाक पिसाक फरक.
हम्म.
दूध पेत जावा, फळं खात जावा.
मला नाही बाबा दूध आवडत.
आवडत नसलं तरी.
प्यायचं एक एक असतं.
मला लय आवडतं दूध.
फळं तर काय नसतं, चक्कू तेवढं आवडतं मला.
हम्म.
चक्कून सीताफळ, दुसरं काय सुद्धा नाही.
सगळं खायचं असतं.
आहे का ना, पालेभाजी सगळं खावं लागतं का नाही?
ती खातो की तसलं पाले भाज्यापैकी काय बी आवडतं.
मी मटण खातो, फळे खातो.
वा, भाज्या खातो.
मला ऑरेंज ज्यूस, सफरचंद हम्म, आणि केळ.
हम्म.
सफरचंद तर मला
हम्म.
केळ तर मला लय आवडतं.
हो दादा, फळं खातो, सगळे खातो.
योगेश भाऊला चिकू आवडतो.
हम्म.
मला चिकू बी आवडतो हा.
सफरचंदाने पित्त होतं का नाही?
नाही.
नाही, पित होत नसतं.
सफरचंद चांगला असतोय शरीरासाठी.
मला तर बेकार.
नारळा भाजी घ्या की ना. नाही
हाय की.
हम्म.
घेतात पुढं.
एक एक खावा तुम्ही की.
आता.
चला मग, करतो जेवण मी पण. हा,
तरी धरा थोडी.
बाय.
हम्म, धरा थोडी.
तर हे काय?
चला. अंडे एक काढायचं.